नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचा संपूर्ण Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. संपूर्ण दिवसभराचा जर विचार केला तर दिवसभरामध्येही तापमानामध्ये चढ उतार पाहायला मिळाला. याचबरोबर जो राज्याचा दक्षिण भाग जो असेल त्या भागामध्ये आपल्याला काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. याचबरोबर संपूर्ण देशभराचा जर विचार केला, संपूर्ण देशभराचा उत्तर जो भाग भाग जो असेल म्हणजे उत्तर प्रदेश, याचबरोबर राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, Maharashtra चा उत्तरेकडील भाग या भागामध्ये आपल्याला सकाळीही आज धुके पाहायला मिळाले. याचबरोबर दिवसाच्या तापमानाचा जर विचार केला, दिवसाच्या तापमानामध्ये आता हळूहळू वाढ होत आहे. याचबरोबर रात्रीचा आणि सकाळचं तापमान केला म्हणजे मिनिमम टेम्परेचर विचार केला, राज्यात थंडीमध्ये हळूहळू वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी आहे. या डब्ल्यू डीमध्ये उत्तर हिमालयाचा जो पर्वतीय भाग जो असेल या भागामध्ये बर्फवृष्टी पाहायला मिळते. याचबरोबर जो मैदान भाग असेल त्या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळतो. याचबरोबर वाऱ्याची दिशा जर पाहिली तर उत्तरेकडून दक्षिणेला वारे आता हळूहळू येत आहेत, त्यामुळे ही वाऱ्यामुळे येणाऱ्या काही दिवसामध्ये राज्यात थंडी ही वाढण्याची शक्यता आहे. याचबरोबर राज्याचा विचार केला, राज्याचा जो दक्षिण भाग जो असेल, कर्नाटक सीमावर्ती भाग असेल आणि तेलंगणा सीमावर्ती भाग असेल, म्हणजेच सांगली, कोल्हापूर, याचबरोबर सोलापूर, धाराशिव धाराशिव लातूर, तसेच परभणी, हिंगोलीचा दक्षिण भाग असेल, नांदेड संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर चंद्रपूर, तस तसेच यवतमाळ आणि गडचिरोलीचा दक्षिण भाग या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. याचबरोबर ह्या जो या ढगाळ वातावरणामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये राज्यात कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. याचबरोबर आपण मिनिमम टेम्परेचर विचार केला म्हणजे थंडीचा विचार केला, सर्वाधिक कमी तापमान हे भंडारा गोंदिया हा उत्तर भाग असेल या भागामध्ये पाहायला मिळालं. या भागामध्ये अकरा पॉईंट नऊ डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. <clears throat> याचबरोबर राज्याचा संपूर्ण उत्तरेचा भाग जो असेल त्या भागामध्ये बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस आपल्याला तापमान पाहायला मिळतं. याचबरोबर राज्याचा संपूर्ण दक्षिण भाग भाग असेल, संपूर्ण मराठवाडा असेल, विदर्भाचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर संपूर्ण पश्चिम Maharashtra या भागाचं जर पाहिलं चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस आपल्याला तापमान पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर संपूर्ण कोकणाचा विचार केला, कोकणाचा जर पाहिलं तर कोकणात जर Mumbai असेल, ठाणे, पालघर, नवी Mumbai, ठाणे, कल्याण, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात जर पाहिलं तर वीस ते पंचवीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं दिवसभराचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.